बोला ना सर.
तुमचा जालना जिल्हा, घनसावंगी, परतूर, अंबड,
हां. हं. हं.
तसेच सिंदखेड राजा इकडला म्हणजे जालन्याचा सगळा परिसर आज रात्री आणि उद्या चांगला पाऊस पडणार.
हां.
शेतकऱ्यांना म्हणा झाकण्याची तयारी ठेवा म्हणा.
बरं बरं, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही.
संभाजीनगर पण जास्त पाऊस आहे, गंगापूर पडणार आहे, चाळीसगाव, धुळे, जळगाव
हं, हं.
आणि इकडे बुलढाण्याकडे तर आता चालू झाला, इकडे नांदुऱ्याकडं.
असं आहे का?
सिंदखेड राजा हे तसेच पुन्हा आमचा परभणी जिल्ह्यात काही भागात येणार आहे पाऊस आणि विदर्भात जास्त आहे.
हं. बरं, पण गारपिटीची काही शक्यता वगैरे?
नाही, पाऊसच जास्त पडणार.
पाऊसच राहील ना फक्त?
मेसेज टाकलाय पण ते नेटच बंद आहे तुमच्या जालना जिल्ह्याचं.
हो, नाही, चालू झालंय आत्ता.
चालू झालंय का?
हो, चालू झालंय आत्ता.
ते काय होतं, इमर्जन्सी ना टाकायचं असलं असं जालना जिल्हा 2 वेळेस झाला बंद आहे.
नाही, चालू झालंय आत्ता, जस्ट एक 5 मिनिटापूर्वीच चालू झालंय.
चालू झालं का? बरं बरं.
चालेल, काय हरकत नाही. ओके दादा.
शेतकऱ्याला म्हणा काळजी घ्या म्हणा, आहे पाऊस रात्रीलाच येणार आहे.
हो हो. हो हो हो, चालेल, काय
रात्री उद्या तर जास्त राहील.
चालेल.